आणि सर अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागातीलच असल्या कारणाने त्यांची परिस्थिती सुद्धा नाजूक आहे आणि ते प्रत्यक्ष त्यांनी जीवनामध्ये त्यांचं जीवन हे संघर्षमय आहे आणि त्यांनी जीवनामध्ये हालापेष्टा सहन करून इथपर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. सर, एक आपल्याला आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्काराने निवड झाली आहे आपली आणि जाहीर झालेला आहे. तर या आपलं फ्युचरमध्ये आपलं या संदर्भात या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
की याच्या पुढे मी आणखी चांगले कसे विद्यार्थी घडतील, कसे चांगले खेळाडू म्हणजे घडतील आणि त्यांना जीवनामध्ये चांगला फायदा होईल या दृष्टीने मी प्रयत्न करेल.
सर, आपली सेवेच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
माझी आतापर्यंत 20 वर्ष झालेली आहे आणि आणखी 8-10 वर्ष माझी सर्व्हिस राहिलेली आहे. त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त चांगल्या संख्येने चांगले खेळाडू तयार होतील या दृष्टीने मी प्रयत्न करेल.
जीवनामध्ये खेळाडू वृत्ती असणं आवश्यकच आहे आणि विद्यार्थी हा खेळाडू असणं गरजेचं आहे, खेळाडूपणा असणं गरजेचं आहे, खेळाडू वृत्ती जीवनामध्ये असणं गरजेची आहे. सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपल्याला आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्यासाठी आपली निवड झालेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये आपण संदेश काय द्याल, काय सांगाल सर?
की जास्तीत जास्त संख्येने खेळाकडे वळा, कारण खेळ हे जीवन आहे. खेळाल तर तुम्ही जगाल. म्हणजे नुसतं अभ्यासू किडे न बनता तुम्ही शारीरिक मेहनतसुद्धा करणं फार महत्त्वाचं आहे. आजकाल आपण TV, mobile याच्याकडे लहान मुलांचा जास्त कल दिसतो आहे आपल्याला. तो कल आपण पूर्वीचे जे खेळ आहेत या खेळाकडे आपण वळलं पाहिजे, जेणेकरून आपलं शरीरही निरोगी राहील, चांगलं राहील, काटक राहील आणि मुलांनासुद्धा स्पर्धात्मक परीक्षेसाठी हे खेळ उपयोगी पडतील.
फिजिकल फिटनेस, जीवनामध्ये फिजिकल फिटनेस महत्त्वाचा आहे आणि फिजिकल फिटनेससाठी खेळ हा महत्त्वाचा विषय आहे. आणि सर क्रीडा शिक्षक आहेतच आणि खेळाचं काय महत्त्व आहे आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याची खेळाडू वृत्ती पाहिजे, त्यांना खेळाडू वृत्ती त्यांनी अंगीकृत करायला पाहिजे असं या ठिकाणी सरांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आणि सर, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की teach unity and make struggle, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि education is the foundation of human life, शिक्षण हे मानवी जीवनाचा पाया आहे. शिकाल तर टिकाल. आणि शिक्षण घेत असताना त्याचबरोबर त्याला खेळाडू वृत्तीची खेळाची जोड पाहिजे, म्हणजे आपण आपलं जे ध्येय आहे, उद्दिष्ट आहे तिथपर्यंत आपण मजल मारू शकतो. असं या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. सर, आपल्याला आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्काराने साठी आपली निवड झालेली आहे, आपल्या नाव जाहीर झालेलं आहे. तर आपण एक दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे, त्याच्या संदर्भात आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल सर?
मी निवड समिती जी जळगाव जिल्हा आहे, त्यांनी माझं पण दरवेळेस मी जळगावला समजा जिल्हा स्तरावर कबड्डी खो खोचे संघ किंवा ॲथलेटिक्सचा संघ माझा जातो, त्याच्यातून त्यांनी माझं कार्य बघितलं असेल. आणि तसंच इथले तालुका लेवलची जी समिती आहे त्यांनीसुद्धा आणि माझे मुख्याध्यापक डॉक्टर PS Gaddam sir हे प्रत्येक वेळेस आम्हाला सहकार्य करतात आणि आपले खेळाडू कसे चांगले बनतील या दृष्टीने ते नेहमी सतत आम्हाला सहकार्य करत असतात. यांचं श्रेय मी त्यांना सर्वोपरी त्यांना देईन.
सरांनी या ठिकाणी आवर्जून नमूद केलेलं आहे की आमच्या शाळेचे विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहे गड्डम सर, हे मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त आणि कलागुणांना वाव कसा देता येईल आणि त्यांना ॲक्टिव्हिटीज म्हणजे सध्याचं युग हे स्पर्धात्मक युग आहे आणि ते स्पर्धेमध्ये कसे टिकतील आणि त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती कशा प्रकारे निर्माण होईल याच्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आणि आपल्या TV24 National News तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आमच्या पाटील सरांनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. त्यांच्या पुढील भावी वाटचालीस आपल्या TV24 National News आणि स्टार लाईव्ह न्यूज तर्फे हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, TV24 National News, Star Live News, chief editor.